बच्चू कडूच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मी मुद्दाम आलो. तुम्हाला कल्पना आहे, पाच तारखेला वरळीच्या डोम मध्ये दोन बंधूंचं मिलन झालं. त्यानंतर आम्ही मीराबाई, त्यानंतर काल गिरण गावाचा आमचा मोर्चा झाला आणि आज बच्चू भाऊची ही जी काय वार सारखी एक शेतकऱ्याची माझी दिंडी आहे, ती स्वतःच्या न्याय हक्कासाठी आहे, प्रामाणिक हक्कासाठी आहे आणि ती त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे यासाठी ते लढतायत. आणि म्हणून बच्चू भाऊ हे त्यांचा पाठीचा कणा एकदम ताठ आहे. ताठ कण्याचे आणि लढाऊ पाण्याचे माझे जोडीदार आहेत ते. आणि म्हणून मी बच्चू भाऊंवरती नेहमीच प्रेम करत आलो. चाळीस पंचेचाळीस वर्ष आमची राजकारणात केली. बच्चू भाऊंचं जेव्हा जेव्हा विधानसभेत भाषण केलं ते केवळ शेतकरी आणि शेतमजूर हा विषय सोडून त्यांनी कधीही मांडला नाही. तुम्ही माझ्या कानाने ऐकलं, डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हा माणूस आज पाऊस पाणी काही न बघता शेतकऱ्यासाठी पायी पायी फिरतोय वणवण, अशा माणसाला पाठिंबा द्यायलाच पाहिजे. मध्यंतरी मी बच्चू भाऊंना फोन केला होता, तर बच्चू भाऊ तुम्ही पण त्या मराठी माणसांच्या एकजुटीला आशीर्वाद देण्यासाठी या. ते म्हणाले, भाऊ मी नक्की आलो असतो, पण माझी कर्ज मुक्तीची दिंडी चालू आहे, सात बारा कोरा करण्याची दिंडी चालू आहे, त्या दिंडी मला पुढे मला येता येत नाही, पण माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. आणि म्हणून साहेब बोले, अरे तो जरी आला नाही तरी त्यांनी शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत, तो आता प्रत्यक्ष तिकडे जा आणि कच्चू बच्चू करू ना आणि शेतकऱ्यांना शुभेच्छा दे. आणि हा Raj thakare त्यांच्या प्रत्येक लढ्यात त्यांच्या सोबत हा त्यांना संदेश दे. आणि म्हणून आलोय. काय तुझ्या मागण्या आहेत? महाविकास आघाडीचं सरकार होतं, महायुतीचं सरकार होतं, पण आता युतीचं सरकार आलं. सात बारा कोरा करतो म्हणून तुम्हीच अधिवेशनामध्ये घोषणा केली होती, जाहीरनाम्यांमध्ये घोषणा केली होती. दोन हजार चोवीस साली आता परत तीच घोषणा केली होती. होत का नाही? शेतकऱ्याची चूक काय? म्हणजे मतांसाठी तुम्ही लोकांना मूर्ख समजता. म्हणून मी नेहमी एक गोष्ट सांगतो, मुद्दाम गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एक पुढारी असतो, तो पुढारी असाच रात्रीचा म्हणजे गावामध्ये निवडणूक असते, निवडणुकीच्या सभेला जातो, रात्रीची वेळ असते, सभेला उभा राहतो, तो भाषणात म्हणतो, अरे बाबा तुमच्या गावाला येताना मला एवढा त्रास झाला, पण काय हरकत नाही, आता या ठिकाणी बच्चूभाऊ उभे आहेत, हा आमच्या पक्षाचा माणूस आहे, याला तुम्हाला निवडून द्यायचं आहे, तुम्ही देणार की नाही निवडून? तर ते गावची लोक म्हणाले, नाही आम्ही बच्चू भाऊंना निवडून देतो. नाही, बच्चू भाऊंना निवडून द्यायचं. बोले हो बच्चू भाऊंना देणार आहे. पण मी आज तुम्हाला सांगतो, मी राज्याचा वित्तमंत्री आहे, फायनान्स मिनिस्टर आहे. तुम्हाला जे तुम्ही जे मागितले नाही ते मी तुम्हाला द्यायला आलोय. लोक पण जरा रात्रीची वेळ असं अचंबित होतात की अरे आम्ही काय मागितलंय नाही आणि काय देणार आम्हाला. तेव्हा तुम्ही चिंता करू नका, तुमच्या गावाला जी एक नदी आहे ना, त्या नदीवरती मी पूल बांधून देणार आहे. त्या लोक एकदम शांत, काय बोलत नाही, टाळ्या वाजवत नाही. तो काय झालं, मी राज्याचा मंत्री आहे, चावी माझ्या हातात आहे, नदीवर पूल बांधून देणार आहे. तर तुम्हाला माहिती रात्रीच्या वेळा गावा खेड्याकडे आपलं थोडंसं चालतं. एक जण एक शेतकरी उठला, तुम्हाला ओ मंत्री महोदय तुम्ही बोलता म्हणून नाही, पण आम्ही बच्चू भाऊला निवडून देणार आहोत, पण तुम्हाला माहिती नाही का? म्हणजे काय, अहो, आमच्या गावाला नदीच नाही. मी तसं सांगायला आलेलो नाही बच्चू भाऊ, तुम्ही ज्या सतरा मागण्या केल्या त्या अत्यंत योग्य आहेत. तुम्ही सात बारा कोळा करण्याची मागणी केली, दिव्यांगासाठी आरक्षण मागितले तुम्ही, पीक पीक विम्याला सरकारने पैसे द्यावेत, हा पेरणी ते कापणी ते द्यावेत, शेतीमालाला जास्तीत जास्त भाव द्यावा, वीज तुम्ही द्यावी दिवसाची, केवढ्या योग्य मागण्या, सतराच्या सतरा मागण्या. आणि म्हणून या मागण्या अत्यंत योग्य. काल मी तुमचं पॉम्पलेट होतं ना, ते साहेबांना रात्री एक तास साहेबांकडे बसलो होतो, मला फोन लावून देणार होतो, पण तेवढा त्यांचा एक फोन आला, ते निघून गेले. ते सगळं पॉम्पलेट तुमचं वाचलं, सात बारा कोरा वगैरे. तेवढ्या नंतर मला बच्चूला फोन लावून दे, मी बच्चूशी बोलत सुद्धा. आणि मग अशा प्रकारची ही जी लढाई आहे, ही लढाई तुमच्या हक्काची आहे, सन्मानाची आहे. आणि त्या लढाईला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याची. मी पण शेतकरी आहे, मी रायगडमधला शेतकरी आहे, मी पूर्ण शेतकरी आहे. जमीन जुमला सगळ्या गावाकडे, मुंबईत जन्म झाला तरी आई वडिलांनी शेती करायला शिकवलं. आणि म्हणून मला वाटतं की अरे ज्या राज्याचे राज्यकर्ते नेहमी सांगतात आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत, शेतकऱ्यांची लेकरं आहोत. अरे मग देत का नाही? अडवलंय कोणी? तुमच्या हातात तिजोरी आहे, पण लोकांची फसवणूक करायची, लोकांना भूलतापा द्यायच्या, जाहीरनामे काढायचे, त्या जाहीरनाम्याचं काही करायचं नाही, म्हणजे ही तर शुद्ध फसवणूक आहे. आणि म्हणून मी आज ही दिंडी जी आहे त्या दिंडीला पूर्णपणे समर्थन देतो. शेतकरी राजा मोठाच आहे, त्या शेतकरी राजाने काय पिकवलं नाही तर आम्ही मुंबईकर पण उपाशी राहू, त्याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणूनच तुम्हाला पूर्णपणे पूर्णपणे जे जे सहकार्य आमच्याकडून लागेल ते पूर्ण सहकार्य देण्याचं आज मी अभिवचन बच्चू तुम्हाला देतो. तुमच्या दिंडीला पूर्णपणे आमचं समर्थन आहे, ते मी सांगितलेलंच आहे. त्याच्या पलीकडे आणखी काय असेल तर निश्चितपणे आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे असंच आश्वासन नाही देत आहोत आम्ही, हे अत्यंत प्रेमाने, प्रामाणिकपणे, निस्वार्थी बुद्धीने. तुम्ही कोणत्याही पक्षाचे का असाना, तुमच्या टॅगलाईन मध्ये आहे, तुम्हाला कोणाला मतदान करायचं त्यांना मतदान करा, पण या वारीत सहभागी व्हा आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आणि म्हणून आज भाऊ यांच्यासारखे लढवय्ये लोक हे विधानसभेत पाहिजे. आज निवडणूक नाही, त्याला खूप वेळ आहे, ते त्यांच्या कर्तृत्वाने येतातच, मोठे होतातच तुमच्या आशीर्वादाने. पण येणारा काळ हा तुम्ही लक्षात ठेवा, जो आपल्यासाठी लढाई करतो, जो आपल्यासाठी रस्त्यावर उतरतो, तो आपला आहे. साळी माळी तेली कोळी महार चांभार मास जे जे कोणी आहे ते सगळे आपले मराठी आहे आणि मराठी शेतकरी आपला आहे. त्या शेतकरी राजाचा विजय झाला पाहिजे. आणि म्हणून बच्चू भाऊंना आणि आपल्या शेतकऱ्यांना मी खूप खूप मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. आणि शेतकरी राजाचा विजय नक्की होणार. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नक्की बच्चू भाऊंचा पाठिंबा द्यावा लागणार, त्याच्या मागण्या मान्य कराव्या लागणार. जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये एखादा मोर्चा काढाल तेव्हा आता मी येताना माझ्या पार्टीला सांगितलं होतं कोणाला, मी जातोय पण कधी कधी येतो ते मला माहित नव्हतं. त्यामुळे मी आपला एक निरोप दिला फक्त एखाद्या मुलांना, म्हटलं मी येतोय आणि तुम्हाला निरोप दिला. त्याच्यामुळे कोणाला आमच्या लोकांना कळलं नाही, पण असो. पण मुंबई जेव्हा तुम्ही कधी याल शेतकरी बांधव, तेव्हा आम्ही तुमच्या स्वागताची वाट नक्की तिकडे पाहू, कारण ती तुमच्या हक्काची वाट आहे आणि तिचं स्वागत करायला आम्ही सदैव तयार आहोत. तुम्हाला मनापासून बच्चू भाऊ आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आयुष्य मिळो आणि माझ्या शेतकऱ्याला उदंड आयुष्य मिळो आणि त्याच्या मनातल्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. धन्यवाद.